सभी राष्ट्रवादी कांग्रेस के वरिष्ठ साथियों और मित्रों, ये नगर परिषद का चुनाव हमारे नेता खासदार प्रफुल्ल पटेल जी के नेतृत्व में हम लड़ने जा रहे हैं. हम लगातार राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी को सक्रियता के साथ और पूरी सक्रियता और ताकत के साथ उनके नेतृत्व में हम पूरी सक्रियता, आज पत्रकार बंधु भी यहाँ पर उपस्थित हैं. आज गोंदिया की जो परिस्थिति है, गोंदिया की जो दशा है, गोंदिया जिस परिस्थिति
लोणावळा नगर परिषदेमध्ये अ, अजित पवार गट आणि प- शरद पवार गट यांची युती या ठिकाणी झालेली आहे, काय सांगा?
बघा, मला काही प्रत्येक नगरपालिकाच्या संदर्भात माहिती नसते, कारण एवढ्या नगरपालिकामध्ये आम्ही सगळ्यांना अधिकार दिलेला आहे की त्यांनी स्थानिक स्तरावर जे त्यांना योग्य वाटेल तसं त्यांनी काम करावं, युती करावी. आणि साधारणतः आम्ही महायुतीमध्ये असो असलेल्यामुळे आम्हाला महायुतीच्याच घटक पक्षाबरोबरच युती करायची आमची एक सामान्य विचार आहे. तरी देखील काही ठिकाणी स्थानिक स्तरावर काही झालं असेल त्या बाबतीत मला माहीत नाही, पण आमच्या कुठल्याही महाविकास आघाडीच्या पक्षाबरोबर आमची काही तडजोड नाही.
अ, अ, जे अ, शिंदेच्या सेनेचे जे अ, नेते आहेत महेंद्र दळवी, त्यांनी सुनील तटकरेवर यांचा मोठा यांच्यावर मोठा आरोप केला. त्यांनी बॅग भरून तयार ठेवली आहे, भाजपमध्ये जाणार असं म्हणाले.
असं आहे की बिना तथ्य आणि आमचा नेता मोठा आहे त्यांच्या विरोधात असे छोट्या लोकांनी विधान करू नये. जे काही आम्ही नोंद घेतो फक्त देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे ते म्हणतील त्याचीच आम्ही दखल घेतो. बाकी हे असे आयाराम गयाराम असे खूप सारे लोक अख्खा Maharashtra मध्ये आमच्या गोंदियासह आहे.